शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या महापुरुषांच्या विचारांना आणि प्रतिमांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना आजच्या या छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आजच्या या विचारमंचावर उपस्थित मान्यवर आमचे सह स्नेही सहकारी आदरणीय विनोदजी निकाळजे साहेब, माझे मित्र अशोकजी कांबळे, माननीय अमोलजी बोधीराजजी, संबोधी जी, त्याच्यानंतर वैभवजी सोनवणे, माझा एकेकाचा सहकारी आणि सध्या रिपब्लिकन चळवळीतला मोठा नेता आशुतोषजी निकाळजे, योगिनी पगारेजी, दीपाली साळवे, माझा मित्र आणि आज त्याची कविता ऐकायला मिळाली नाही पण तो चांगला गायक आणि कवी आहे डांगळे, आणि ज्यांच्या अथक प्रयत्नातून या वस्तीमध्ये कार्यक्रम होतोय ते माझे सहकारी मित्र संतोषजी गायकवाड, आमचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय भूषणजी डांगळे साहेब, आमचे सोशल मीडिया हँडल करणारे माननीय तुषारजी मोहिते, मला सहकार्य करणारे माझे सहकारी रमेशजी कांबळे, मला वाटतं माझा चालक जुनेद जुनेद कुठे जुनेद, आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर, ही जयंती करावी असा आमचा कित्येक दिवस वर्षापासून मानस होता, परंतु एकोणतीस मे ला दलित पॅंथरचा वर्धापन दिवस गेल्यानंतर आम्ही सगळे कार्यकर्ते पूर्णपणे लूज व्हायचो आणि त्यामुळे बरेच दिवस आमच्याकडून हा कार्य जयंती सोहळाचं नियोजन होत नव्हतं. परंतु यावर्षी संतोषजींशी संपर्क केला आणि संतोषजींनी पूर्णपणे जबाबदारी घेतली की हा कार्यक्रम जर तुमची इच्छा असेल तर आपण माझ्या एरियामध्ये आपण चेंबूरला घेऊया. आणि तो कार्यक्रम घेत असताना तो शाहू महाराजांचा जयंती कार्यक्रम तो कशा प्रकारे झाला पाहिजे, कारण आम्ही काम करत असताना ज्याप्रमाणे दलित पॅंथर ही खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची होती, त्याचप्रमाणे आज दलित युथ पॅंथर ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या समतेच्या लढ्यासाठी लढणारं संघटन आहे. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक कृती करत असताना विचार करतो की आम्ही तो फुले शाहू आंबेडकरांचा वारसा, विचारांना, त्यांच्या कार्यांना अभिप्रेत असणारं कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या या जयंतीच्या निमित्तानं ज्याप्रमाणे शाहू महाराजांनी शिक्षणासाठी भरघोस योगदान दिलं, शाहू महाराजांनी ज्याप्रमाणे शिक्षणासाठी जे कार्य केलेलं आहे, लोक हॉस्टेल्स असतील, बाबासाहेबांच्या शिक्षणाची मदत असेल आणि त्यांचा वसानी वारसा पुढे घेऊन जात असताना आज आपल्याकडूनही विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी हा ही संकल्पना घेऊन हा कार्यक्रम नियोजन केलं होतं. आणि त्याच्यानंतर ज्याप्रमाणे आपण म्हणालो की आज आपल्यात कुठेतरी संवाद थोडासा कमी झालाय.
त्याच्यामुळे या निमित्तानं खऱ्या अर्थानं मला कुठल्याही मोठ्या नेत्याला आजच्या कार्यक्रमाला बोलवायचंच नव्हतं, कारण या कार्यक्रमाची संकल्पनाही अशी होती की आमचे प्रमुख पाहुणे हे आंबेडकरी चळवळीतले सर्व युवा नेते. म्हणजे मला साडेचार पाच ला जमीनचा फोन होता, आंबेडकर भवनला होते, मी त्यांना बोलवलं दोन मिनिटं आले असते. डांगरे साहेब आहेत, मातेकर आहेत, मी सगळ्यांना विनंती केली आहे की सर तुम्ही खूप योगदान दिले, तुम्ही खूप मेहनत केली आहे. आता थोडं तुम्ही आशीर्वाद द्या आमच्या विनोदजी निकाळजेंना, तुम्ही आशीर्वाद द्या आमच्या अशोक कांबळेंना. जर का चंद्रशेखर आझाद युपीतून खासदार होऊ शकतो तर आमचा अशोक मुंबईतून नगरसेवक आमदार तरी होऊ शकतो. तर त्याच्या मागे सगळ्यांची चळ ताकद उभी राहणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगतो विनोदजी की आजचा काळ, मी मागच्या इस्काच्या कार्यक्रमाला होतो तेव्हा सांगितलं होतं की आजचा जमाना हा कॉम्पिटिशनचा नाही तर कोलॅबरेशनचा आहे. आपण कोलॅबरेट होऊया, आपण हातात हात घेऊन पुढे जाऊया. सोनवणे साहेब धम्माचं काम करतायत, त्यांना धम्माचं काम करू द्या, मी त्यांना मदत करेन. अमोलजी संविधानावर काम करतात, मी त्यांना मदत करेन. आपण सगळ्यांना मदत करू. तुम्ही तर परदेशी आहात नागालँड साईडला, पण इथे जर अशोक कांबळे राजकीय काम करत असेल त्याला आपण मदत करू. म्हणजे जर का कुर्ल्या एरियामध्ये त्याची शक्ती असेल तर आंबेडकरी विचारांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या नेत्यांनी त्याच्या मागे उभं राहिलं पाहिजे. जर का गोवंडीमध्ये संबोधी कांबळेंची ताकद असेल तर इथे आपण पक्षाचा कुठलाही वाद आपण त्याच्या मागे राहतो. तुमच्या प्रचाराला मी आलो होतो, तुम्हाला आठवत असेल, जोगेश्वरीमध्ये जर का आशुतोष कांबळे निकाळजेची ताकद असेल तर आपण राहिलं पाहिजे. तर याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीची विशेषतः तरुणांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि हा या कार्यक्रमाचा आमचा उद्दिष्ट होता. आणि त्याच्यामध्ये मी असं नाही म्हणत की शंभर टक्के सक्सेस झालो, परंतु मी दहा टक्के तरी सक्सेस झालो. आणि आपला हा संवाद इथे न थांबता आपला संवाद आपण अशा प्रकारे पुढे घेत जाऊ. आपल्याला अजून दोन चार कार्यक्रम करायचे. विशेष एक कार्यक्रम असा आहे की जवीचा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा होता, पंधरा जुलैला आहे. तर जवींना विचारलं मी काय करू. जवी एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांना स्वतःचं आत्मचरित्र न लिहिता त्यांनी चळवळीचं आत्मचरित्र लिहिलंय. म्हणजे आंबेडकर तर आंबेडकरी चळवळीचे पाच खंड जवींनी लिहिले आहेत. तर जवींचं असं म्हणणं आहे की माझ्या वाढदिवशी केक कापून किंवा दुसरा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम न करता आंबेडकरी चळवळीमध्ये जितके काम करणारे तरुण कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना बोलव, प्रश्न त्यांचे, उत्तर जवीची. त्यांनी त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांच्या काय समस्या, त्यांना काय मार्गदर्शन पाहिजे ते मी करायला तयार आहे. आम्ही पंधरा जुलैला त्या कार्यक्रमाचं नियोजन करतोय. ठिकाण अजून ठरलं नाहीये, ठिकाण आम्ही लवकर ठरवू. तर तुमच्या सगळ्यांना सांगतो, तुम्हीही याचा प्रयत्न करा. अमोल बोधराज वगैरे सगळे स्कॉलर्स आहेत, आंबेडकर कॉलेजमध्ये शिकलेले आहेत, त्यांचं नॉलेज आहे. परंतु माझ्यासारखे आजही कार्यकर्ते आहेत ज्यांच्या मन मनामध्ये आंबेडकरी चळवळीचा संभ्रम आहे. आंबेडकरी चळवळ म्हणजे काय?
पुरोगामी म्हणजे काय? कुणी कुणाला आंबेडकरवादी म्हणावं आणि कुणी कुणाला आंबेडकरवादी सर्टिफिकेट द्यावं याच्यामध्ये बराच सारा संभ्रम आहे लोकांमध्ये. कार्यकर्ता कुणाला म्हणावं, नेता कुणाला म्हणावं. तर या अशा आपल्या जे काही प्रश्न असतील, ज्या काही जिज्ञासा असतील, त्या सगळ्यासाठी जवी पंधरा तारखेला उपलब्ध असणार आहेत. मी एक दोन दिवसामध्ये हॉलचं बघतो आणि मी सगळ्या कळवतो. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण आपला संवाद असा पुढे घेत जाऊ. बघा, तुमचं नुकसान करून माझा फायदा होणार नाही, माझं नुकसान करून तुमचा फायदा होणार नाही, हे सगळ्यांना लक्षात घ्या. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ, ह्या म्हणीनच आपल्या पुढे जावं लागेल. नाहीतर काय होईल, जात्यावर जाता दाबला जाईल, त्याच्यामध्ये आपला समाज भरडला जाईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सोबत राहू अशी मी अपेक्षा करतो आणि मी इथेच थांबतो. आणि पुढच्या कार्यक्रमाला वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्याला आपण सर्व मान्यवरांच्या हस्ते सुरुवात करायची. दोन चार वाटून तुम्ही निघा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. जय भीम, जय भारत.